हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी कारल्याची वेगळी अशी रेसिपी करणार आहे. मस्त असं कारलं करणार आहोत. कारल्याच्या भरपूर काही अशा रेसिपी मी दाखवल्या आहेत, ही थोडीशी वेगळी आहे आणि खूप छान लागते. तर पहा, मी कारली ना पहिल्यांदा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हे वरचं काढायचं असेल तर काढू शकता. म्हणजे जरा कडवटपणा कमी होतो, याच्यामध्ये जास्त कडवटपणा असतो. थोडं थोडं काढलेलं आहे मी, जास्त नाही काढलेलं. हे पण थोडं थोडं काढलेलं आहे. आता याच्या आपण ना पातळ पातळ, एकदम पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे आहे. तर सर्व कारल्याच्या मी अशा बारीक पातळ पातळ काप करून घेते. तर हे पहा, कारल्यामध्ये अशा मोठ्या मोठ्या बिया आहेत. कवळ्या बिया असेल तर ठेवल्या तरी चालेल, पण अशा एकदम कडक कडक अशा मोठ्या मोठ्या बिया आहेत ना, त्या काढून टाकायच्या. पहा, हे पहा, आणि एकदम पातळ साईज स्लाइस करायचे आहेत आपल्याला. हे पहा, मी एकदम पातळ केलेले आहे. पहा, हे पहा, असं एकदम पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे आहे. आता सगळ्या याच्या फोडींच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे. आता एका भांड्यामध्ये ही कारली घ्यायची, त्याला मीठ घालायचे. आपल्याला कडूपणा करण्यासाठी ही स्टेप करायची आहे. याच्यात मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घालायची, एक अर्ध लिंबू पिळायचे, ते सर्व एक व्यवस्थित मिक्स करायचं. तर अशा प्रकारचं टॉस करायचा. हाताने करण्यापेक्षा असं केलं ना तर व्यवस्थित लागतं सर्व फोडींना.
हे पहा, आता हे ना आपण 15-20 मिनटं असंच ठेवूया, म्हणजे काय होईल, त्याला पाणी सुटेल आणि कडवटपणा निघून जाईल. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर हे पहा, आपलं कारलं मुरतंय तोपर्यंत हा एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. हे चिंच आहे आणि हे लसूण आहे, ह्या मिरच्या आहेत लाल, 1 चमचा धने आहे, 1 चमचा जिरा आहे, हे मुगाची डाळ आहे 1 चमचा, 2 चमचा चणा डाळ आहे. तर आपण साऊथ पद्धतीने या कारल्याचा मसाला करणार आहोत, त्यासाठी पहा आणि छान लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की एकदा करून पहा. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर पहा, मी तेल घालून घेतलेलं आहे, तेल गरम झाले. आपण आता ह्या डाळी घालूया, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ पण चालते. छान असं तेलामध्ये आपण हे परतून घेऊ. डाळ चांगली खरपूस अशी भाजली पाहिजे, तळली गेली पाहिजे. हे पहा, डाळीचा कलर बदललेला आहे. त्यात धने जिरे आणि मिरची पण घालून घेऊ. धने जिरे पण छान असे भाजले पाहिजेत. मग छान असा सुगंध सुटलेला आहे पहा. आता हे झालेलं आहे, तर हे मी काढून घेते. तर त्याच तेलामध्ये आपण कांदा घालून घेऊ. आणि लसूण पण घालून घेऊ. छान असा मोठ्या गॅसवर कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला कांदा झालेला आहे. अजून थोडा करूया, त्यात चिंच घालून घेऊया. त्या कांद्याबरोबरच चिंच पण छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे खूप छान टेस्ट येते असं कांद्याबरोबर तेलामध्ये चिंच अशी परतून घेतली तर. कशी बघा, हे चिंच आहे ना, पाडाला लागलेली चिंच कशी होते गाहुळलेली, त्या पद्धतीने हे चिंच दिसायला लागते बघा. हे बघा, हे बघा, चिंच घातल्यावर 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे झालेलं आहे. मी मसाला हा काढून घेते आणि थंड करून ह्याच कढईमध्ये तेल घालून घेऊया. थोडंसं ह्या कारल्यात जास्त तेल घातलं ना तर छान लागतं. आता ह्या कारल्याला बघा 15-20 मिनिटं झालेलं आहे. हे कारलं चांगलं पिळून घेऊ. फक्त पिळून घ्यायचं आहे आपल्याला, धुवायचं नाही आहे ते.
तर पहा, आपण हे कारलं बघा असं पिळून घेणार आहोत. बघा कसं पाणी सुटलेलं आहे मिठाने. याच्यामुळे काय होतं, कडवटपणा कमी होतो. असं पिळायचं आणि डायरेक्ट आता आपण हे कढईमध्ये घालून घेऊ तेलामध्ये. तर हे आपण कारलं टाकलेलं आहे तेलामध्ये. चांगलं खालीवर करत राहायचं चांगलं 2-4 मिनटं कुरकुरीत होईपर्यंत जरा. आता हे कारलं मी परतून घेईपर्यंत मसाले वाटून घेते. आपण जे काही धने, जिरे, डाळी, कांदा, लसूण, चिंच घातलेलं आहे ते सगळं मी वाटण करून घेते त्याचं. मोठ्या गॅसवर चांगलं आपण परतून घेऊ कारलं. तर पहा, याच्यात आपण हे सगळं वाटण करून घेणार आहोत. तर यातच आहे ना आपल्याला लाल तिखट घालायचे, तुमच्या चवीनुसार घाला. अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी हळद. झणझणीत असं आपण कारलं करणार आहोत. आता सर्व हे मी एकदम बारीक करून घेते. तर हे पहा, आपलं कारलं बऱ्यापैकी शिजलेलंच आहे. हे बघा, थोडा कलर बदललेला आहे, छान असं कुरकुरीत झालेलं आहे बऱ्यापैकी. ह्या पद्धतीने कारलं करून घ्यायचंय. आता हे पहा, आपण जे वाटण केलंय ना ते घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. हे पहा आपलं वाटण हे घालून घेऊ. आता मोठ्या गॅसवर आपण कारलं परतून घेतलेलं आहे. आता मध्यम गॅस करायचा, एकदम बारीक लो गॅस करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करूया. आता खूप आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालू.
हे पहा, थोडंच घातलेलं आहे आपण कपभर पाणी, जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपलं कारलं शिजलेलं आहे. कारलं जास्त पण असं शिजवायचं नाही एकदम असं गाळा गाळं सारखं. आता याच्यामध्ये आपण मीठ घालू चवीनुसार. आपण कारल्याला मीठ घातलं होतं, त्याचं पाणी काढून टाकलं, त्यामुळं थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे. त्याच्यात एक गुळाचा खडा घालायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आपण सुक्कच कारलं बनवणार आहोत. भरपूर सारी कोथिंबीर घालू. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा कारलं करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. एकदम टेस्टी असं होतं. थोडं तिखट केलं ना अजून छान लागतं आणि कडू पण एकदम नॉर्मली कडू लागतं. शेवटी कारलं ते कारलं, किती काही केलं तरी. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. एक चांगलं 2-3 मिनटं शिजवून देऊया. तर हे पहा, आता कारलं झाले का पाहूया आपण. हे पहा, आपलं हे कारलं तयार झालेलं आहे. पहा, शिजले का पाहूया. शिजलेलं आहे एकदम मस्त असं आपलं हे कारल्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कारल्याची आपली ही रेसिपी तयार. हे पहा, भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा भाताबरोबर म्हणलं तरी असंच हे कारलं पण खाऊ शकता. इतकं टेस्टी हे कारलं होतं. तर आपली कारल्याची रेसिपी तयार.